सहा जण आम्ही फक्त पाठी राहिलो, खूप पाठी आहेत खूप.
नाही तर राहण्यानंतर म्हणजे चला चला.
सगळ्यांचे हात खिशात, चड्डीत.
ना चल धमाल करू.
पहिल्यांदा धमाल करू.
इथे भरपूर लोक तुम्ही रेंगाळत होते सहा वाजता तरी.
ही सगळी जेवढी मंडळी दिसते ती आपलीच. पर्यंत आलोय ते फक्त हे ते सर्व झोपेतच आलेत सगळे. हा बघा दादा, हा दादा. नमस्कार मंडळी, welcome to our channel. सर्व साई भक्तांना ओम साईराम. मी ओमकार पांचाळ म्हणजेच अंदाधुंद व्लॉगर तुमचं मनापासून स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय थोडीशी भटकंती करायला, म्हणजेच ट्रेकिंगला. अहमदनगर जिल्ह्यात असणारा घनचक्कर रांगेत प्रवरा नदीचा उगमस्थान असलेला हा किल्ला म्हणजेच रतनगड, उंची चार हजार तीनशे फूट. आम्ही आता ठाण्यावरून आम्हाला बस आहे. आता मी पहिलं जॉबला जाणार, जॉबवरून डायरेक्ट सुटल्यावर मी तिकडून घाटकोपरवरून ठाण्याला येणार, ठाण्यावरून बस आहे आमची. आता तेव्हा त्या बसजवळ आम्हाला ठाण्याला दहा वाजता बोलवलं आहे. तुम्हाला तर माहीत आहे दहाचे साडेदहा तर होणार, साडेदहाचे अकरा होणार. म्हणून दहा वाजता मी मी करेक्ट टायमावर पोचायचा प्रयत्न करेन. आपला आपला विषय हार्ड आहे, म्हणजे टाईम म्हणजे टायमाचा खूप खूप पक्का आहे. मी जेव्हा माझी पहिली भटकंती चालू केली होती, मी तेव्हा दादासोबत गेलेलो कळसुबाई शिखरला. तेव्हा मला त्यानेच मला हा नाद शिकवला आहे की इकडे तिकडे जायचं, एकटं फिरायचं. आणि तसे मला एकटं फिरायलाच चांगलं वाटतं, म्हणजे कोणाची रोकटोक नाही, कसलीही गडबड नाही, एकटं राहायचं, खुश राहायचं, लाईफ कशी एन्जॉय करता येईल याच्यावर लक्ष द्यायचं. माझी सर्व तयारी जे झाली आहे, बॅग वगैरे, पॉवर बँक, चार्जर, शूज घेतले आहेत. आता साडेदहा साडेदहा वाजले, कामाला जायचा वेळ झाला. आता डायरेक्ट कामावरून संध्याकाळी सुटल्यावर बस पकडायची, बसवरून घाटकोपर, घाटकोपरवरून डायरेक्ट ठाणा. तर तुम्हाला भेटतो डायरेक्ट ठाण्याला येऊन. आत्ता मी जस्ट कामावरून सुटलो. मला निघायचं होतं तर आठ वाजता, पण साडेआठ वाजले. तर बस तरी टायमावर येते की नाही काय माहीत नाही. बघू आता बस तरी लवकर आली पाहिजे, म्हणजे नऊ वाजेपर्यंत तरी घाटकोपर स्टेशनला पोहोचेन. मग तिकडून ठाणे. बघू आता बस किती टायमात येते ते. चला काय, आता ठाण्याला तर पोचलोय, वाजले नऊ चाळीस. दादाची आता वाट बघतोय. ग्रुपला असा मेसेज आलाय की आनंद सिनेमा असं इकडे थिएटर आहे, तिकडे भेटायचं आहे. बघू आता तिकडे कोण कोण आले, कोण कोण ओळखीचे भेटत आहेत. अनोळखीच असणार सर्व. तर आता दादाची वाट बघतो. गाईज आता दहाचा टायमिंग दिलेला सर्वांना, पण वाजले अकरा आणि सर्वात लेट माझा दादा झाला. पण मला वाटलं काहीतरी म्हणजे नवीन नवीन चेहरे बघायला भेटतील, पण पन्नास टक्के तर सर्व ओळखीचेच आहेत, गावातलेच असतात. बघू आता, आता गावातले आहेत म्हणजे मज्जा तर येणारच. सगळे सगळे पाठीत जमायचे. तर आता बसची वाट बघतो, आता बस कधी येईल त्याची वाट बघायला लागेल. सिग्नल सोडलाय, पाच दहा मिनिटात येईलच बस. चला आता डायरेक्ट बसमध्ये भेटू. ही सगळी जेवढी मंडळी दिसते ती आपलीच. काय आता वाजले दीड. आणि हा हा बघा दादा, हा दादा सगळ्यात
हॅलो गायज, आपण आता चाललोय रतनगडला आणि खूप धमाल येणार आहे. मी तसं दुसऱ्यांदा जातोय आणि तू पहिल्यांदा ना?
पहिल्यांदा.
चल धमाल करू.
धमाल करू. सर्वांना जरा वॉशरूम बिशरूम करण्यासाठीच इकडे आता थांबलोय. आता इकडून पाच दहा मिनिटामध्ये निघू. आता किती लांब आहे ते मला पण नाही माहीत. सगळ्यांना इकडेच गाडी लावल्या, तिकडे गेले सगळे. तुम्हाला ते दाखवू नाही शकत, खाजगी आहे ते, ते सर्वांचं गुपित आहे. हा आमचा ग्रुप लीडर चालू आहे ना, चालू आहे. तुम तुम्हाला पुढे दाखवूच म्हणजे आम्ही कसे कसे एन्जॉयमेंट करतो. आता आतापर्यंत आलोय ते फक्त ते सर्व झोपेतच आलेत, सगळे झोपत झोपत आले, झोपत. असं कुठे बाहेर गेल्यावर असं म्हणजे झोप, फक्त झोपणं ते चांगलं नाही वाटत, एन्जॉयमेंट करत आलं पाहिजे. आता गाणी चालू होती पण सगळे सगळे झोपलेले. गाईज इकडे पोचलो आम्ही. आता साडेचार वाजले, परफेक्ट साडेचार.
थंडी थंडी दाखव.
सगळे कापरतायत, सगळे कापरतायत, सगळ्यांचे हात खिशात, चड्डीत, सगळ्यांनी सगळे गारठवलेत, सगळे गारठवलेत. मला पण ज्या बॅगेत माझ्या जॅकेट आहे पण तो काढायला कंटाळा आलाय, एवढी थंडी वाजते.
आणि पैसे रात्री सगळी त्याच्यासाठी चाललेले सगळे रानगाडून.
आता रूम खोलू, एक तास झोपू आणि साडेपाच सहा वाजता गड चढायला सुरुवात करणार आहोत. तो तोपर्यंत माहीत नाही काय होणार आहे आमचं.
किती वाजेपर्यंत आपल्याकडे टाइम आहे हो? तेवढा पेटत का बघतो. नाही तर राहण्यानंतर म्हणजे चला चला कांदेपोहे होईपर्यंत ना.
होय, कांदेपोहे होईपर्यंत. पत्र घेऊन ये रे,
आई झोली के तडे.
तोडून घेऊन ये झाड.
तिकडे काय तिकडे जात.
काय नाही, ते पण आपलेच आहे. होता साडेचारला आपण पोचलो, आपल्यालाच वेळ झाला ना. इथे भरपूर लोक तुम्ही रेंगाळत होते. सहा वाजता तरी आपली ट्रेक चालू झाली असते. आता किती वाजले?
साडेसहा,
साडेसहा झाले. काय यायलाच लेट होईल. रायगडला जसं झालं तसं नाही झालं पाहिजे. किती वाजलेले? बारा वाजलेले आपल्याला यायला.
बारा वाजले.
तर ह्यावेळी आपण ते गोष्ट करायची नाही आहे. फटाफट फिरा, फटाफट आपल्याला एक बारा ते साडेबारा ते एकच्या दरम्यान आपल्याला खाली यायचं, जेणेकरून आपण तीन पर्यंत निघू. एस्टिमेट टाइम आहे पाच तास लागतात आपल्याला यायला, म्हणजे जायला त्याच्यापेक्षा जास्त लागेल, कारण येताना आपल्याला ट्रॅफिक नव्हतं, जाताना हंड्रेड पर्सेंट भेटणार. तर लवकर निघायचा आपण प्रयत्न करूया. जास्त ठिकाणी आता ज्या खूप अडचणीच्या वाटा आहेत, आता प्रत्येकांचे काही जणांचे ग्रुप असतील तर त्या ग्रुपनुसारच जा. जास्त मागे जास्त पुढे अगदी दिसतच नाही आहेत असं काही करू नका. सगळे एकत्र, जेणेकरून राजकुमारने जर बघितलं त्याला चार दोन तीन ग्रुप दिसतील, किंवा मी बघितलं त्याला त्याला दोन तीन ग्रुप दिसतील. अशा एवढ्या अंतरावरतीच चला. आता वरती चार पाच गोष्टी आहेत त्या तुम्हाला बघता येतील, ज्याच्यामध्ये एक आहे गणेश दरवाजा, रत्नादेवीची गुहा. आता गुगल मॅप केलं तरी ते भेटू शकेल आता, पण ते नेटवर्क नाही आहे ते ते आपल्याला आधी सर्च करायला पाहिजे होतं, ते आम्हीही नाही केलं, ते घाईमध्ये झालंय सगळं. तर वरती असे चार पाच पॉईंट आहेत, तर ते आपल्याला कव्हर करायचे आहेत. त्याआधी आपण इथे एक मंदिर आहे, त्या मंदिराचं आपण दर्शन घेऊ आणि मग आपण ट्रेक स्टार्ट करू.
अमृतेश्वर मंदिर, अमृतेश्वर मंदिर.
ठीक आहे. अमृतेश्वर मंदिर आहे, आज त्यांचा इथे प्रोग्राम आहे ना, तर त्याच्यामुळे नॉनव्हेज जेवण नाहीच आहे, अपेक्षा करू नका, व्हेज आहे. व्हेज खाऊया आणि मग जाऊया घरी. ठीक आहे. प्रथम दर्शन घेऊ आणि मग आपण ट्रेक चालू करू. सर्व एकत्र राहा. ठीक आहे, चलो. गणपती बाप्पा.
मोरया.
गाईज आता आपण अमृतेश्वर मंदिर इकडे आलोय. इकडे इकडची थंडी काय तर कमीच ना होते. मंदिर खूप म्हणजे प्राचीन काळाचं आहे, एकदम जुनं. त्यामुळे तुम्हाला दाखवतो. गाईज आता अर्ध्या रस्त्यात पोचलोय. ट्रेकिंग चालू झाल्यापासून म्हणजे सकाळी अमृतेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर सकाळपासून दोन श्वान, दोन कुत्रे सोबतच आहेत आमच्या. ही औषा ही ही हे बराव ही दादा
पहिला ट्रेक केला तिथे नाईन्टीन सेव्हन्टी सेव्हन मध्ये.
ए दादा
ही तुम्ही रोज सोडलं तुम्ही
ए दादा
सेव्हन्टीन सेव्हन सेव्हन्टी सेव्हन
आई तिकडे थोड्यासाठी वाट चुकलेलो. थोडं आता
सत्याहत्तर.
खूप अवघड झालेला, कोणालाच काय माहीत नव्हतं. आता या बॉटल्यांच्या आधारे चाललोय. हे बघा कशा वाटतं तिकडे.
ही बोलली तुम्ही जन्माला पण नाही आलेला आहे.
डायरेक्ट पाय थोडासा तरी चुकला की डायरेक्ट खाली.
कोण
एक चुकीचा पाऊल डायरेक्ट वर नेऊ शकतो. दादा थोड्या वेळापूर्वी तुला रस्ता हरवून कसं वाटलेलं, जरा तुमचं मत व्यक्त करावे.
हा बघा, ही सह्याद्री आहे आणि या सह्याद्रीमध्ये भटकंती करत असताना वाटा शोधायच्या नसं, वाटा काढायच्या असतात. आणि जसे आपला समोर बघा तिकडे सर्व मंडळी वाटा शोधत चालली आहे तसं आहे.
चुकणार नाही आपण. चला.
गाईस, जे ग्रुपमधले होते ते सगळे पुढे गेले आहेत. इथं आम्ही पाच जण, एक दोन तीन चार पाच सहा, सहा जण आम्ही फक्त पाठी राहिलो. खूप पाठी आहेत, खूप. ते तिकडे पोचले पण असतील. आणि इकडे हे एकदम आराम आरामात आराम आरामात येतात. तिकडे आता मी खडीजवळ पोचलोय. हवा खूप चालू आहे. खा इकडे अजून वरती जायचं आपल्याला, वरती जायचं अजून. ते पण आता होऊन जाईल दहा पंधरा मिनिटात. मजा आली.
छान आहे, छान.
आमची चांदणी कुठे राहिली?
ए ओम्या, स्लीप होशील हा? हे आहे. हो इथे एक फोटो पण काढतो.
काय आता आपण ही रेलिंग चढून पूर्ण करून आपल्या ती रेलिंग पार करायची. मग तिकडून परत आपल्या वरती जायचं आणि परत वरून एक रेलिंगची लाईन जाते, ती आपल्याला पूर्ण करायची आहे. तसंच तुम्ही बघू शकता.
ओमकार, तू मला फक्त हात दे थोडा थोडा.
हा ओके, हे दृश्य तुम्ही बघू शकता.
घेतला का रे?
मला मला तर खूप म्हणजे चांगलं वाटतंय की म्हणजे नवीन नवीन दृश्य बघायला भेटतात, नवीन नवीन काहीतरी शिकायला भेटते.
घे ना. छान सुरू असलेला आपला हा ट्रेकिंगचा प्रवास खूप छान वाटतंय. खूप दिवसांनी पुन्हा ट्रेकिंग सुरू केली.
तुम्ही पण या आणि हा गड एकदा, या गडाला एकदा भेट देऊन बघा कसं वाटतंय. तुम्हालाही मजाच येईल.
हा, हे केजी ला घे ब्लॉग मध्ये.
के जी हाय गायस, आताच सगळ्यात टॉपला जाऊन आलोय. मजा आली. वरून म्हणजे सर्व दिसत होतं, एकेटी कळसुबाई सर्व दिसत होतं. आता चाललंय तिकडे समोर. दादा बोलतो समोर काहीतरी आहे, तर तिकडेच चाललंय. तर तुम्हाला पण दाखवतो.
नाही रे, मी तेच बोलतोय, फिरा तुम्ही.
गायज आता उतरायचं वेळ झाली आहे, अर्ध्यापेक्षा निम्म उतरलोय, आता थोडंसं बाकी आहे उतरायचं. उतरताना मला तर मजा येते, एकदम धावत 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 येते. पाय दुखतात, जाम दुखतात, पाय दुखतात, जाम दुखतात.
तिकडे त्यांच्या हायस्कूलला कोण फक्त फक्त डान्स करायचा जास्त एकटाच ना आता सगळ्या गाणं एक गाणं संपला की दुसऱ्या गाणं तिसरा संपला चौथ्यात परत.
हो, जरासं बाकी आहे अजून, चला खाली गेल्यावर भेटतो. चला गायस, ट्रेकिंग सुखरूपपणे पार पडले. येताना सर्व उत्साहात आलेले, जल्लोषात आलेले, जाताना सर्व पांगत चालले. सगळे सगळ्यांना कंटाळा आलाय, सगळ्यांना झोपा आल्या, सर्व जेवून म्हणजे जेवून हात धुवून डायरेक्ट तिथेच झोपलेले. आता पाच दहा मिनटं रेस्ट केली, जेवले, जरा जेवण जिरवलं आणि परत गाडीत बसलो. तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा घंटा दाबायला विसरू नका. Tata, bye bye.